आदरणीय भाऊंना वंदन करतो आणि ज्यांच्यामुळे मी आज ह्या स्टेजवरती उभा आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादा आणि प्रमुख अतिथी व प्रसिद्ध वक्ते लेखक आदरणीय उदयजी निरगुडकर सर, संस्थेचे सचिव, सहसचिव, सर्व पदाधिकारी, महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आदरणीय प्राध्यापक वृंद आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, गेल्या कित्येक वर्षात महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाडा भागात दुष्काळ, अतिवृष्टी आणि कर्जबाजारीपणाला नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आत्महत्या करत होते. त्यांच्या जाण्याने केवळ एक व्यक्ती हरवली नाही, तर अनेक कुटुंबांचं भवित्व अंधारात गेलं आणि घरातल्या कमवत्या हातानेच साथ सोडली. त्या निष्पाप मुलांच्या डोळ्यासमोर फक्त भीती, उपासमार आणि अनिश्चितता उभी राहिली, पण त्या अंधारात एक दीप उजळला. आदरणीय भाऊंच्या संवेदनशील मनातून निर्माण झाले जय किसान मुलांचे वसतिगृह आणि जनता शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या वसतिगृहाची उभारणी झाली आणि महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलाला आधार देण्याचं आणि त्यांचं शिक्षण, संगोपन आणि भविष्यासाठीची जबाबदारी घेण्याचं कार्य या संस्थेने हाती घेतलं. त्यांच्यामुळे माझ्यासारखा एक विद्यार्थी बी एस सीपासून ते एम एस सी रसायनशास्त्र इथपर्यंत महाविद्यालयाने मला शिक्षण दिलं. त्या त्याचमुळे मी आज तुमच्यासमोर उभा आहे. या प्रवासामागं एक खोल संघर्ष आहे, एक सत्य आहे, तो म्हणजे माझ्या बीड जिल्ह्यातला सततचा दुष्काळ, त्यातून होणारा शेतकऱ्याचा सतत संघर्ष आणि आत्महत्या, एका अंधारातून वाट काढण्याचा प्रयत्न. आणि आज मंचावर उभा राहताना माझ्या डोळ्यासमोर क्षणाक्षणाला उभे राहते ती माझ्या बीडमधली वाळवंटासारखी जमीन, तिथली पाणीटंचाईची भीषण परिस्थिती, शेतकऱ्यांच्या अश्रूंच्या धारा आणि दुर्दैवाने त्यांच्या आत्महत्याच्या बातम्या त्या मातीतून आणि त्या दुष्काळग्रस्त भागातून मी इथे आलो आहे. माझ्या घरच्यांनी मला शिकवायचं, वाढवायचं स्वप्न पाहिलं, पण परिस्थिती आडवी आली होती. अशा वेळी ज्यांनी माझ्या हाताला हात दिला आणि उभा केलं ते म्हणजे आदरणीय भाऊंनी मला उभा केलं. अशा काळाकुट्ट वास्तव्यातून मला प्रकाशाकडे नेणारे जर कोणी असेल तर ती जनता शिक्षण संस्था वाई. आणि ज्या संस्थेने आणि मला केवळ शिक् संस्थेने शिक्षण दिले नाही तर आत्मविश्वास दिला, धाडस दिले, दिशा दिली. आज पाच वर्ष मी इथे विद्यार्थी म्हणून शिकत आहे. आज मी प्राध्यापक म्हणून इथेच रसायनशास्त्र विभागात कार्यरत आहे. ही वाटचाल सहज शक्य झाली नाही, यामागे आदरणीय भाऊ यांचे दूरदर्शी नेतृत्व आणि माणसातली माणूस ओळखण्याची दृष्टी आणि शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्याची जिद्द.
आज संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय दादा यांनी बीडसारख्या कमी सुविधा असलेल्या जिल्ह्यातल्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आपल्या महाविद्यालयामध्ये संधी दिली आणि आज मी तुमच्या त्यांच्याच आशीर्वादाने तुमच्यासमोर उभा आहे. या संस्थेने मला केवळ शिक्षण दिलं नाही तर एक जगण्याला अर्थ दिला. एक विद्यार्थी म्हणून मी पाच वर्ष या संस्थेने मला आधार दिला, मायेचा ओलावा दिला. या सगळ्या प्रवासामागे माझं आयुष्य घडवणारी व्यक्ती म्हणजे आदरणीय भाऊ आहेत. त्यांच्या डोळ्यातील माणुसकीची जाणीव, गरिबांच्या पाठीवर ठेवलेला हात आणि शिक्षणावरचा विश्वास यामुळे माझ्यासारख्या असंख्य गरीब मुले या वसतिगृहात राहिलीत आणि त्यातला मी एक विद्यार्थी आहे. आज मी तुमच्यासमोर उभा आहे केवळ हे एका महान व्यक्तीच्या स्वप्नामुळे आणि ते आपल्या संस्थेच्या प्रेमामुळे आणि दयाळू हातांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं. आज जय किसान मुलांचे वसतिगृहातील कित्येक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी करत आहेत. त्यांचे कुटुंब पुन्हा नव्याने आशेने उभं राहिलं आहे. समाजात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. मला या महाविद्यालयात अध्यापन बरोबरच पी एच डीच्या माध्यमातून केमिस्ट्री रिसर्च सेंटर संशोधनाचे कार्य करत आहे. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय मदनदादा भोसले यांच्यामुळे वसतिगृहाची ही उज्ज्वल परंपरा अधिक बळकट झाली आहे. मागील वर्षीपासून आत्महत्याग्रस्त पालकांच्या पाल्यांना मोफत शिक्षण देण्याचा या उपक्रमात मुलींचाही समावेश करण्यात आलेला आहे. आज जनता शिक्षण संस्थेच्या जय किसान मुलांचे वसतिगृह केवळ वसतिगृह नाही तर अनेक मुलांच्या जीवनात प्रकाश प्रकाश निर्माण करणारे दीपगृह आहे. भाऊंच्या आणि जनता शिक्षण संस्थेच्या ऋणात मी कायमच राहील. या संपूर्ण प्रवासाचे माझ्या आयुष्याला वळण देणाऱ्या क्षणाचे मी संपूर्ण श्रेय जनता शिक्षण संस्थेला आणि आदरणीय भाऊंना देतोच, पण तीच परंपरा कायम ठेवणारे आमचे आदरणीय दादांना सुद्धा देतो. आणि भाऊंनी जी माया आणि प्रेम दिलं तेच आदरणीय मदन दादाकडून आम्हाला मिळत आहे. ही फार भाग्याची गोष्ट आहे. शेवटी मी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. भाऊ साक्षात गुरु माऊली होते आणि ते आपल्यासाठी सदैव गुरु माऊली म्हणूनच राहतील, हा प्रत्यय आपल्याला सानप सरांच्या व्याख्यानातून आणि मनोगतातून व्यक्त झाला. यानंतर मी प्राध्यापक हरीश कारंडे सर यांना विनंती करते.